आपला आवाज न्यूजच्या बातमीने पाणी पुरवठा सभापती ताळ्यावर, दहिवडी नगरपंचायतीच्या फुटलेल्या पाईपलाईनच्या दुरुस्तीला वेग. आपला आवाज न्यूजच्या बातमीने दहिवडी नगरपंचायतीच्या पाणी पुरवठा सभापतींना जाग आली असून मायणी चौकात फुटलेल्या पाईपलाईनच्या दुरुस्तीला वेग आलाय. दहिवडी नगरपंचायतीच्या सार्वजनिक पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपमधून हजारो लिटर पाणी वाया जात होते. मायणी चौक ते महाराष्ट्र बँकेच्या पुढे प्रांत ऑफिसच्या गेटजवळ या पाण्याचा लोंढा जात होता. या होणाऱ्या पाणी गळतीमुळे पादचाऱ्यांना आणि वाहनधारकांना गढूळ पाणी अंगावर उडू नये म्हणून कसरत करावी लागत होती. त्याचबरोबर वाहणाऱ्या पाण्यामुळे रस्त्याची घसरगुंडी तयार झाली होती. अपघात सदृश परिस्थिती तयार झाल्याने नागरिकांमधून पाणी पुरवठा सभापती आणि दहिवडी नगरपंचायतीच्या विषयी नाराजी व्यक्त केली जात होती. याबाबत आपला आवाज न्यूजने बातमी प्रसिद्ध करत संबंधितांना जाग यावी म्हणून प्रयत्न केले होते. त्या प्रयत्नांना यश आले असून सदर बातमीची dahiwadinagarpanchayt प्रशासनाने दखल घेत पाईपलाईन दुरुस्तीचं काम सुरू केले. त्यामुळे या पाणी गळतीमुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागणारा संपणार आहे. या प्रश्नी आपला आवाज न्यूजने पुढाकार घेत प्रसिद्ध केलेल्या बातमीमुळे दहिवडीकरांमधून आपला आवाज न्यूजचे कौतुक केलं जात आहे. आपला आवाज न्यूज दहिवडी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे.